नमस्कार मंडळी, लवकरच मुलांच्या शाळा सुरू होणार आहे. सगळ्या आयांच्या डोक्यातला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे मुलांच्या डब्याला काय द्यायचं, असं काय वेगळं द्यायचं की मुलं आवडीने संपवून आणतील, आवडीने खातील आणि सगळे पौष्टिक गुणधर्म त्यांच्या पोटात जातील. तर आपण मस्त अशा वेगवेगळ्या पौष्टिक टिफिनच्या रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अशा ठेवणार आहे की मुलांच्या शाळेचा डब्बा आणि घरच्यांचा नाश्तासुद्धा होईल. बनवायला अगदी साध्या सोप्या पण वेगळ्या असणार आहे. त्यातल्या त्यात रात्री काय तयारी करून ठेवायची म्हणजे सकाळी कामं पटकन होईल ते सुद्धा मी रेसिपीप्रमाणे तुम्हाला सांगत जाईल. इथे सर्वप्रथम मी एक वाटी मटकी घेतलेली आहे, मोड आलेली, तिला मिक्सरच्या भांड्यात काढायची. त्यामध्ये अर्धा लहान चमचा जिरे आणि दोन लहान चमचे अख्खे कच्चे धने घालायचे. त्याचसोबत एक वाटी मटकीसाठी चार लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. जास्त मसाले वगैरे काहीच घालायचं नाहीये. पाणी न घालता जमेल तसं बारीक वाटण तयार करून घ्यायचं किंवा पेस्ट तयार करायची. मध्ये मध्ये एकदा दोनदा चमच्याने मिक्स करायचं. पाणी न घालता छान वाटलं जातं. मस्त अशी पेस्ट केली, हिला दोन मिनिटं बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण एक मध्यम आकाराचा कांदा आणि कोथिंबीर छान चिरून घेऊया. कांद्याला जर काळा बुरशीचा भाग असेल तर तो स्वच्छ धुवून मगच कांदा चिरायचा, कारण ते आरोग्यासाठी चांगलं नसतं. आता पहा, नुसती मटकी किंवा मटकीची भाजी चपाती खायला दिली तर मुलं तितके आवडीने खात नाही. तर असा हा पौष्टिक पदार्थ आपण करू शकतो. तेलकट वगैरे आपण काहीच करत नाहीये. जास्त प्रमाणात केलं तर घरच्यांचा नाश्त्यासाठी सुद्धा होतं. आदल्या दिवशी मटकी भिजायला घालायची, संध्याकाळी पाणी निथळून बांधून ठेवायची, म्हणजे रात्रभरात मटकीला छान मोड येतात आणि दुसऱ्या दिवशी काम झटपट होतं. तर आपला कांदा कोथिंबीर चिरून झालेली आहे. मटकीची पेस्ट पहा, मी पाणी न घालता मस्त अशी बारीक केली होती. थोडीफार रवाळ राहिली तरीही चालते. आता ही मटकीची पेस्ट आपण काढून घेतली आहे. त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर आणि कांदा घालायचा आहे. कोथिंबीर जास्त प्रमाणात घातली तरीही चालेल आणि कांदा आपण एकच घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर. नसेल घालायची मिरची पावडर नाही घातली तरीही चालेल किंवा हिरवी मिरची स्किप करून फक्त मिरची पावडर घालायची असेल तरीही चालेल. एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे, त्याचसोबत सारख्या वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि चांगला चिकटपणा आणि बाइंडिंग यावी म्हणून पाव वाटी आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य मटकीच्या मॉइश्चरमध्ये सुरुवातीला चांगलं मिक्स करायचं, लगेच पाणी घालायचं नाही. एक वाटी मटकीसाठी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी गव्हाचं पीठ अगदी योग्य प्रमाण आहे. बऱ्याच वेळेला मुलं भाकरी वगैरे खात नाही, तर या पद्धतीने आपण ज्वारीचं पीठ यामध्ये घालू शकतो, म्हणजे त्यांच्या पोटात ते गुणधर्म सुद्धा जाईल, भाकरी न खाता सुद्धा ज्वारी खाल्ली जाईल.
छान असं आपण एकजीव करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून ज्वारीची भाकरी करताना जसं पीठ असतं अगदी त्याच पद्धतीने हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घाला म्हणजे जास्त पातळसुद्धा होणार नाही आणि घट्टसुद्धा होणार नाही. ज्वारीमुळे आज आपण मटकीचे थालीपीठ करतोय, ते मस्त कुसकुशीत होतात. बेसन पिठामुळे मस्त खमंग होतात आणि गहू घातल्यामुळे थोडंसं चिकटपणा येतो. छान असं पीठ मळून घेतलंय. एक पाच मिनिटं याला झाकून मुरण्यासाठी ठेवूया. मला फक्त पाव ग्लास पाणी लागलं होतं. पीठ मुरायला ठेवून एक पाच मिनिटं झालेले आहे. तवा गरम करायला ठेवायचा. लोखंडी तवा असेल तर तेल लावून ठेवा, म्हणजे पहिलं थालीपीठसुद्धा चिकटत नाही. वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. छोटासा गोळा घ्यायचा. एक कॉटनचा कापड मी छान ओला करून घेतला आणि त्याला पिळून घेतलेला आहे. हा माझा थालीपीठ करण्याचाच रुमाल आहे. त्यावर सुद्धा पाणी घालायचं, गोळा ठेवायचा, हाताला पाणी लावून मध्यम जाडीचं थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ खूप पातळ थापायचं नाही किंवा खूप जाड ठेवायचं नाही, मध्यम असं जाड ठेवायचं म्हणजे थालीपीठ मस्त मऊसूत राहतं आणि मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तसंच मऊसूत राहतं. थालीपीठ छान थापून घेतलं. खूप मोठं करणार नाहीये, लहान लहानच करेल. मध्ये एक होल करून घ्यायचा म्हणजे थालीपीठ भाजताना एकसारखं खमंग भाजलं जातं. तर हे थालीपीठ अगदी झटपट होतात. मटकीला मोड आलेले असले की सकाळी पटकन पीठ मळायचं आणि पटपट थालीपीठ करायचे. घरच्यांचा नाश्तासुद्धा होतो आणि मुलांचा डबासुद्धा. थालीपीठ थापून झालं, तव्याला तेल लावलं होतं, तवा चांगला गरम झाला, त्यावर थालीपीठ घालायचं. कडेने आणि मध्ये जो होल केला त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. मधल्या होलमध्ये तेल घातलं की थालीपीठ आतपर्यंत छान खमंग भाजलं जातं. गॅस मध्यम ठेवायचा आणि थालीपीठ छान भाजून घ्यायचं. थालीपीठाची एक बाजू भाजली जाते तोपर्यंत आपलं पुढचं थालीपीठ थापून सुद्धा होतं. घाई असेल, जास्त प्रमाणात करत असाल तर दोन्ही बाजूला दोन तवे ठेवले तरीही चालतात, म्हणजे पटपट होतात. पहा, एका बाजूने थालीपीठ मस्त खमंग भाजलं गेलं, उलटून दुसऱ्या बाजूनेही छान असं खरपूस भाजून घ्यायचं. एक बाजू झाली की त्यानंतर गॅस तुम्ही मध्यम ते मोठा ठेवला तरीही चालेल. मस्त असं खरपूस थालीपीठ भाजून घेतलं, एका जाळीवर काढायचं म्हणजे पटकन गार होतं आणि मुलांचा डबा भरकन भरता येतो. गरम गरम कुठलीही वस्तू डब्यात भरायची नाही, कारण वाफेमुळे पाणी होतं, पदार्थ ओलसर होऊ शकतो, आंबूस वास वगैरे येण्याची शक्यता असते. आता उरलेले सगळे थालीपीठ मी या पद्धतीने तयार करून घेतले. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये लहान लहान आकाराचे पाच थालीपीठ तयार झाले होते. तर आता आपण एक थालीपीठ भाजायला घातलंय, तोपर्यंत पाहू शकतात त्या थालीपीठाची एक बाजूसुद्धा भाजून होत नाही, तोपर्यंत आपलं पुढचं थालीपीठ भाजून थापून होतं. तर या पद्धतीने छान असे सगळे थालीपीठ मी तयार करून घेते. अगदी झटपट होतात आणि मुलं आवडीने खातात सुद्धा. बऱ्याच वेळेला लहान मुलं असले की त्यांना भाजीपोळी खायला जमत नाही किंवा त्यांना इतका वेळ पुरत नाही. आपण आता मुलं खातील या बाईट साईजचे तुकडे पोळ्यांचे करून दिले तरी बऱ्याच वेळेला मुलांकडनं खाल्ले जात नाही. असं नाही आहे की आपण फक्त पराठे थालीपीठच देणार आहोत, भाजीपोळीसुद्धा देणार आहोत. पुढे पुढे तुम्ही पहा, टिफिनच्या रेसिपी खूप छान आहे. तर सगळे थालीपीठ मी करून घेतले, गारसुद्धा झाले. आता टिफिन भरून घेऊया. थालीपीठसोबत आज मी डब्यामध्ये कैरीचा गुळंबा देणार आहे. अगदी अचूक प्रमाणात कैरीच्या गुळंब्याची रेसिपी दाखवलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. फ्रीजशिवाय वर्षभर मस्त टिकतो.
आता विहानच्या डब्याला पहा, मला एक फ्रूट आणि एक मेन डबा असं द्यावं लागतं. तर मी कधी कधी फ्रूट देत असते, कधी कधी ड्रायफ्रूट्ससुद्धा देत असते, कारण मुलं कधी कधी ड्रायफ्रूट्स घरी खात नाही तर तिथे दुसऱ्या मुलांच्या निमित्ताने ते व्यवस्थित खातात. तर आजच्या डब्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स ठेवणार आहे, थोडेसे किशमिशसुद्धा टाकते, ब बेदाणे त्याला फार आवडतात. आणि मस्त असा डबा भरून घेऊया. तर कैरीचा गुळंबा मी देते, याऐवजी तुम्ही हवं तर टोमॅटो केचप देऊ शकतात किंवा मग दहीसुद्धा देऊ शकतात. दह्यामध्ये पाणी असेल तर थोडा वेळ चाळणीवर ठेवायचं, पाणी निथळलं की आपण टिफिनमध्ये देऊ शकतो, म्हणजे आंबटसुद्धा लागत नाही आणि मुलं आवडीने खातात. दह्यासोबतसुद्धा थालीपीठ मस्त लागतात. मोठी मुलं असतील तर थालीपीठ तुम्ही डब्यामध्ये हवं तसं ठेवू शकतात किंवा लहान मुलं असतील तर त्याचे ना थोडेसे तुकडे करून ठेवायचे, म्हणजे मुलांना पटकन खाता येतात, त्यांना सोपं पडतं, वेळेमध्ये टिफिन संपतो. तर मी मस्त असं टिफिनमध्ये थालीपीठसुद्धा ठेवून घेतले. छान असा पौष्टिक प्रोटीनयुक्त आजचा टिफिन आपला तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, म्हणजे मी नवनवीन टिफिनच्या रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. छोटी सुट्टी आणि मोठ्या सुट्टीसाठी दोन टिफिन हे सुद्धा आपण मध्ये मध्ये पाहणार आहोत. तर विहानचंच रिॲक्शन पहा, त्याला आवडलेलं आहे, मी त्याला नेहमी देत असते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, मुलांना नक्कीच आवडेल. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा पौष्टिक रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.